सातारा बसस्थानकात मोठ्या प्रमाणावर कचऱ्याचे ढीग साचल्याने परिसरात दुर्गंधी, प्रवाशांना होत आहे नाहक त्रास. कराड कोल्हापूर नाक्यावरून कराड शहरात जाण्यासाठी मार्ग होणार सुरू. मनसे कराड तालुका अध्यक्ष दादा शिंगण यांच्या पाठपुराव्याला यश. सातारा तालुक्यातील महिला बचत गट व बचत गटातील सदस्यांसाठी झाडे लावा झाडे जगवा असा उपक्रम सातारा पंचायत समितीने राबवला आहे. या संधीचा लाभ महिलांनी घ्यावा असे आवाहन गटविकास अधिकारी सतीश बुद्धे यांनी केले आहे. वाई शहरातील फुलेनगर ते शहाबाग रस्त्यावर रस्ता रुंदीकरणाचे कारण पुढे करीत झाडाची कत्तल करण्यात आली. विकासाच्या नावाखाली वाई वांढरदेव रस्ता रुंदीकरण करण्याच्या कामात भोर बांधकाम विभागाने ब्रिटिशकालीन झाडाची राजरोसपणे कत्तल केल्याने खळबळ उडाली आहे. प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची सत्याहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा बँकेच्या इतिहासात प्रथमच गोंधळाविना पार पडली. यावर्षी सभासदांना सहा पॉईंट पन्नास टक्के लाभांश देण्यात येणार असल्याचे चेअरमन किरण यादव यांनी सांगितले. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दिनांक सहा ते अकरा जुलै सातारा जिल्ह्यातून जाणार आहे. या काळात जिल्ह्यात वाहतुकीत बदल करण्यात येणार असल्याची माहिती सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली. साहित्यिक व कलाकार यांनी मानधनाची माहिती पंचायत समिती कोरेगाव येथे अद्ययावत करावी असे आवाहन गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण यांनी केली. तडीपार आदेशाचे उल्लंघन करून कराड तालुक्यातील उंब्रज परिसरात पेरले येथे वावरणाऱ्या एकास उंब्रज पोलिसांनी घेतले ताब्यात. गणेश बाळासाहेब कांबळे, राहणार पेरले, तालुका कराड असे संशयित आरोपीचे नाव. फलटण तालुक्यातील गिरवी येथे फलटण ग्रामीण पोलिसांनी तीन ठिकाणी छापे टाकत देशी दारूची बेकायदा विक्री करणाऱ्या तिघांना मुद्देमालासहित घेतले ताब्यात. यामध्ये एका महिलेचा समावेश. कराड तालुक्यातील कराड व खटाव तालुक्याला जोडणारा रस्ता म्हणजेच किवळ ते शामगाव या रस्त्याचे भूमिपूजन आमदार बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
नाशिकमधील जातीय तेढ पसरवणाऱ्या पत्रकाराची चौकशी करा, रिपाईचे जिल्हा प्रशासनाला सातारा येथे निवेदन. सातारा तालुक्यातील वडूथ येथे प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी नागरिकांची सोय व्हावी यासाठी बस थांबा करण्यात आला मंजूर. मान्सूनने महाराष्ट्र व्यापला, हवामान विभागाचा सातारा जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. पुढील चार ते पाच दिवस मुसळधार पावसाचा अंदाज. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा उत्साहात, शांततेत आणि सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासनाने सतर्क राहावे, अशा सूचना पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिल्या. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकार देखील शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपये देत असून सदरची रक्कम जमा होत नसल्याने शेतकऱ्यांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी कोरेगाव पंचायत समिती सभागृहामध्ये आमदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शेतकरी मेळाव्याचे दिनांक चोवीस रोजी आयोजन करण्यात आले होते. सातारा जिल्ह्यातून तडीपार केले असता कोरेगाव व सातारा शहरात वावर करत असल्याचे समजल्याने अथर्व अजय पवार या युवकावर तडीपारीचा आदेशभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. सातारा जिल्हा प्राथमिक शाळा आदर्शवत करताना शासनाबरोबर समाजाचाही सहभाग अत्यंत आवश्यक, सातारा जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांचे प्रतिपादन. सातारा तालुक्यातील सज्जनगड परळी पायरी मार्गावर तीस जून रोजी सकाळी सात ते बारा या वेळेत शेकडो झाडांचे होणार वृक्षारोपण. संसदेबाहेरील महापुरुषांचे पुतळे हटवले, सातारच्या दोन्ही राजांनी भाजपला जाब विचारावा, अशी मागणी माजी आमदार लक्ष्मण माने यांनी केली. सातारा जिल्ह्यात रेशन दुकानदारांचे कमिशन वाढीसाठी केंद्र व राज्य शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन खासदार उदयनराजे भोसले यांनी जिल्हा रेशन दुकानदार संघटनेला दिले. सातारा जिल्ह्यात अद्यापही शंभर टँकरने पाणीपुरवठा सुरू. शेतीचा प्रश्न सुटला पण पिण्याच्या पाण्याची टंचाई. सातारा जिल्ह्यातील नागरिक मान्सूनच्या प्रतीक्षेत. कराड दक्षिणचे नेते अतुल भोसलेंना विधानसभा निवडणुकीत निवडून आणा, त्यांना मंत्री करण्याची जबाबदारी माझी, खासदार उदयनराजे भोसले यांनी कराडकरांना दिला शब्द.
सातारा लोकसभा निवडणुकीत पिपाणीचा खासदार शरद पवार गटाला फटका. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाने निवडणूक आयोगाकडे पिपाणी हे चिन्ह वगळण्याची केली विनंती. सरसकट आले खरेदीचा निर्णय सर्वत्र राबवा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. विधानसभा निवडणुकीत सातारा जिल्ह्यात महाविकास आघाडीत राष्ट्रवादीच मोठा भाऊ. जुलैमध्ये खासदार शरद पवार सातारा जिल्ह्याचा घेणार आढावा. कोरेगाव तालुक्यातील अरबवाडी येथील तलावात पाणी सोडण्यासाठी निधी झाला मंजूर. कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली माहिती. सातारा तालुक्यात एसटीच्या धडकेत तरुणाचा पाय तुटून पस्तीस फुटावर जाऊन पडला. हा अपघात सातारा तालुक्यातील वाडेफाटा गावाच्या हद्दीत शनिवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. या अपघात प्रकरणी पांडुरंग सावंत वय बावन्न, राहणार जायगाव, तालुका खटाव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.